नमस्कार मंडळी, आपण सर्वजण आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी मेहनत करतो, पैसा कमवतो आणि आपल्या दैनंदिन गरजा भागवत असतो. परंतु जीवनात आपल्याला फक्त दैनंदिन गरजाच नसून आपली अनेक स्वप्न देखील असतात. जसे की स्वतःचं घर असावं, गाडी असावी, आपण फिरायला जावं अशी स्वप्ने असतात. परंतु सर्वांनाच आपली स्वप्ने पूर्ण करता येत नाही. सर्वसामान्य लोकांना आपलं स्वप्न आणि आपल्या गरजा याचा ताळमेळ बसवता बसवता नाकीनऊ येत असतात. अशावेळी बऱ्याचपैकी सर्वजण आपली स्वप्न गुंडाळून ठेवतात. परंतु आपण आपल्या उत्पन्नाचे योग्य आर्थिक नियोजन केले तर आपण आपल्या दैनंदिन गरजा भागवू शकतो, शिवाय आपली स्वप्न देखील पूर्ण करू शकतो. जे लोक स्वप्न पूर्ण करत नाहीत त्यांना गुंतवणूक आणि त्यातून मिळणारे उत्पन्न याबद्दल कल्पनाच नसते आणि कल्पना जरी असली तरी वेगवेगळ्या कारणामुळे ते गुंतवणूक करू शकत नाहीत. आणि जे लोक आपल्या उत्पन्नातून ठराविक रक्कम गुंतवतात ते लोक या गुंतवणुकीतून चांगले रिटर्न्स कमवतात आणि आपली स्वप्न पूर्ण करू शकतात. जे लोक स्वप्न पूर्ण करतात आणि जे करत नाहीत यांच्यामध्ये सामान्यतः एक फरक जाणवतो, तो म्हणजे गुंतवणुकीचा. What is investment? गुंतवणूक म्हणजे काय हे आपण आता नेमकं समजून घेऊया. आपण मेहनतीने मिळालेल्या उत्पन्नातील शिल्लक राहिलेल्या पैशातून वाढीव पैशाची निर्मिती करण्याची प्रक्रिया म्हणजे गुंतवणूक होय. यामध्ये पैसे बँक खात्यामध्ये न ठेवता अधिक परतावा देणाऱ्या गोष्टीमध्ये गुंतवणूक केली जाते. आपल्या बचतीची वाढ व्हावी आणि आपली संपत्ती वाढावी या हेतूने गुंतवणूक केली जाते. यातून आपण आपली स्वप्ने पूर्ण करू शकतो, शिवाय भविष्यातील उदरनिर्वाहासाठी आपण आर्थिक स्वावलंबी होत असतो. Why people don't invest? लोकांनी गुंतवणूक न करण्याची काही कारणे. कमी पगार. सर्वसामान्य लोकांचा विचार केला तर त्यांना एवढा कमी पगार असतो की त्यांच्या पगारातून घर चालवणे म्हणजे मोठी कसरतच असते. अशावेळी लोक गुंतवणुकीचा विचार देखील करू शकत नाहीत. सर्वांना वाटते की गुंतवणूक फक्त श्रीमंत लोकच करतात, परंतु सत्य आहे की जे लोक गुंतवणूक करतात तेच श्रीमंत होतात. माइंडसेट. काही वेळा लोकांकडे पैसे असतात, ज्ञान असते, परंतु गुंतवणुकीचा माइंडसेट नसतो. आलेल्या उत्पन्नातून आपल्या गरजा भागवणे हा त्यांचा हेतू असतो. गुंतवणुकीतून संपत्ती निर्माण करावी याकडे ते साफ कानाडोळा करतात. त्यामुळे गुंतवणुकीसाठी माइंडसेट हा गुंतवणूकदाराचा असावा लागतो, ना की एखाद्या कर्मचाऱ्याचा. पैसे बुडण्याची भीती. आपण कष्टाने कमवलेला पैसा लोभापायी बुडायला नको या भीतीने लोक गुंतवणूक करत नाहीत. गुंतवणूक म्हणजेच फक्त रिस्कच आहे आणि इथे पैसे बुडतात हा समज असल्यामुळे सामान्य लोक गुंतवणूक करण्यास घाबरतात.
ज्ञानाचा अभाव. आपल्याला शालेय जीवन तसेच सामाजिक जीवनात कधीच आर्थिक साक्षरता आणि गुंतवणूक याबद्दल शिक्षण मिळत नाही. काहींना याबद्दल शिकण्यासाठी वेळ नसतो, तर काहींना गुंतवणुकीबद्दल माहिती असली तरी आपल्या ज्ञानावर विश्वास नसल्याने गुंतवणूक टाळतात. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ नाही असे वाटत राहणे. मी आता जास्त कालावधीसाठी कमी गुंतवणूक करण्यापेक्षा कालांतराने कमी कालावधीत असला तरी जास्त गुंतवणूक करेल असा समज किंवा माझे वय अजून गुंतवणुकीसाठी योग्य नाही असा चुकीचा समज असणे. बचत करण्याची सवय नसणे. मिळालेले उत्पन्न आपल्या बेसिक गरजा भागवण्यासाठी खर्च केल्याने उत्पन्नातील बचत शून्य असते आणि बचत नसेल तर गुंतवणूक देखील करणे शक्य नसते. त्यामुळे ज्यांना बचतीची सवय नाही ते लोक गुंतवणूक करत नाहीत. Why people do invest? गुंतवणूक का करावी? आपली आर्थिक उद्दिष्टे साध्य करणे, महागाईचा सामना करण्यासाठी, भविष्यातील उदरनिर्वाहासाठी आर्थिक स्वावलंबन होणे. इन्व्हेस्टमेंट ऑप्शन, गुंतवणुकीचे पर्याय. गुंतवणूक करायचं म्हटलं तर बाजारामध्ये गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. विमा, public provident fund, mutual fund, fix deposit, share market असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. यातील काही पर्यायामध्ये ठराविक कालावधीने गुंतवणूक करण्याची असते, तर काहीमध्ये लमसम गुंतवणूक करायची असते. केव्हा आणि किती गुंतवणूक करायचे याची आपल्याला स्वातंत्र्य असते. आपण आपल्या परिस्थिती, स्वप्ने आणि क्षमता याचा विचार करून आपल्यासाठी योग्य पर्याय निवडू शकतो. या पर्यायापैकी एक असलेला SIP याबद्दल या लेखातून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. SIP meaning. What is SIP? SIP म्हणजे काय? आपण आता SIP म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन होय. मराठीमध्ये याला पद्धतशीर गुंतवणूक प्लॅन असे म्हणतात. ठराविक कालावधीने ठराविक रक्कम शिस्तबद्ध रीतीने गुंतवणुकीची प्रक्रिया म्हणजे SIP होय. ठराविक कालावधी आणि ठराविक रक्कम यासाठी आपण आपल्या सोयीने पर्याय निवडू शकतो. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे SIPमध्ये नियमित योग्य गुंतवणूक केल्यास आपल्याकडे संपत्तीचे तळे साचू शकते. उदाहरण, समजा आपल्याला महिना 20,000 रुपये पगार म्हणजे उत्पन्न आहे. आपल्या महिन्याचा सर्व मिळून 18,000 खर्च असेल तर उरलेले 2,000 रुपये आपण SIP करू शकतो. एकदा आपण ठरवले 2,000 रुपयाची SIP करायची आहे तर प्रत्येक महिना तुम्ही ठरवलं तो कालावधी आपल्या बँक खात्यामधून 2,000 रुपये डेबिट केले जाऊन ती रक्कम आपल्या निवडलेल्या प्लॅनमध्ये भरली जाते. अशा प्रकारे SIPमध्ये गुंतवणूक असते.
SIP कोणासाठी योग्य? SIP हा गुंतवणूक प्रकार आहे ज्यामध्ये आपल्याला आपण ठरवलेल्या कालावधीने नियमित पैसे भरावे लागतात. जे लोक नोकरी करतात त्यांचा नियमित कालावधीने पगार होत असतो. अशा लोकांना नियमित पैसे भरणे शक्य होऊ शकते. जे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे नियमित पैसे न येता एकदम जास्त रक्कम येते. त्यामुळे व्यावसायिकापेक्षा नोकरदारासाठी SIP गुंतवणूक हा उत्तम पर्याय आहे. याशिवाय जे कोणी ठराविक कालावधीने रक्कम भरू शकतात त्यांनी देखील SIP करण्यात हरकत नाही. आता ही SIP केव्हा करावी? SIPमध्ये गुंतवणूक करण्यास कोणती वेळ योग्य आणि अयोग्य असे काही नसते. आपण आपल्या आयुष्यात जेवढ्या लवकर गुंतवणूक करण्यास सुरुवात करेल तेवढे आपले संपत्तीचे तळे साचेल. वयाच्या किंवा पगाराच्या अशा कोणत्याही वेळेची वाट न बघता शक्य तितके लवकर गुंतवणूक करणे योग्य असते. जास्त कालावधीसाठी केलेली कमी गुंतवणूक ही कमी कालावधीसाठी केलेल्या जास्त गुंतवणुकीपेक्षा अधिक परतावा देते. त्यामुळे शक्य तेवढ्या आधीपासून SIP करणे चालू करावे. SIP किती करावी? एकदा का गुंतवणूक करायचं ठरवलं तर प्रश्न पडतो की गुंतवणूक करावी. सर्वसामान्य किती गुंतवणूक करावी हे व्यक्तिसापेक्ष आहे. SIPमध्ये गुंतवणूक किती करावी यासाठी उपलब्ध पर्यायामधून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा असतो. हा पर्याय कसा निवडावा? तर आपले प्रश्न किती आहेत आणि यातून आपला खर्च किती होतो याचा विचार करावा लागेल. खर्च झाल्यानंतर उरलेल्या रकमेतून आपत्कालीन परिस्थितीसाठी थोडी रक्कम शिल्लक ठेवावी आणि उरलेली रक्कम आपण SIP करू शकतो. आता ही SIP कोठे करावी? गुंतवणूक ही व्यक्तिसापेक्ष असते, म्हणजे व्यक्ती व्यक्तीनुसार गुंतवणूक करण्याची पद्धत वेगवेगळी असते. यासाठी आपण स्वतंत्र आर्थिक नियोजन करणे आवश्यक आहे. शिवाय आपण SIP कशासाठी करतोय, आपले उद्दिष्ट काय आहे याचा देखील विचार करावा. म्हणजे समजा आपले उद्दिष्ट मोठे आहे तर त्यासाठी रिस्क मोठी आणि गुंतवणूक देखील वाढवणे आवश्यक असते. त्यामुळे गुंतवणूक कुठे करावी यासाठी स्वतंत्र आर्थिक नियोजन करून निर्णय घ्यावा. How to start SIP? SIP सुरू कशी करावी? SIP सुरुवात करताना सर्वात आधी आपल्याला आपले गुंतवणुकीचे उद्दिष्ट माहीत असणे आवश्यक आहे. आपण किती गुंतवणूक करणार आहे आणि किती कालावधीसाठी करणार आहे याचा अभ्यास करावा. गुंतवणूक करत असताना आपल्याला गुंतवणुकीबद्दल अभ्यास करणे आवश्यक आहे, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. सुरुवात करताना चांगल्या आर्थिक सल्लागाराची मदत घेता आली तर उत्तम राहील. How to start SIP, why SIP is good आणि याचे फायदे.
आपण आपल्याकडे शिल्लक रक्कम बचत करतो आणि बँक अकाउंटमध्ये ठेवतो किंवा RD, FD करतो. परंतु यातून वाढणारी महागाई विचारात घेतली तर आपली रक्कम कमी होत असते. उदाहरण, समजा आपल्याकडे 100 रुपये आहेत. 2024 साली आपण 100 रुपयामध्ये 5 किलो कांदे घेऊन शकत असले, परंतु 2030मध्ये आपण त्याच 100 रुपयामध्ये 5 किलो कांदे घेऊ शकत नाही. म्हणजे केवळ बचत केली तर पैशाचे मूल्य कमी होत जाते. त्यामुळे SIPमध्ये गुंतवणूक केल्यास महागाई दरापेक्षा जास्त परतावा मिळतो. एक वेळ लमसम गुंतवणूक करण्यापेक्षा SIPमध्ये रिस्क कमी असते. सुरुवात कमीत कमी रकमेने SIP चालू करता येते. बाजाराच्या चढ उताराचा फटका बसत नाही. आपण SIP कधी बंद करू शकतो. जास्त कालावधीसाठी कमी गुंतवणूक करून आपली मोठमोठी स्वप्ने करता येतात. यामधून आपल्याला SIPबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. बाजारामध्ये गुंतवणूक ही जोखमीच्या आधारे करायची असते. आपण योग्य माहिती घेऊन आणि आर्थिक सल्लागाराची मदत घेऊन पुढील प्रक्रिया करावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये SIP म्हणजे काय, SIP कुठे करावी, किती करावी, केव्हा करावी, कोणासाठी योग्य आहे, SIP म्हणजे काय, गुंतवणुकीचे पर्याय, गुंतवणूक म्हणजे काय, गुंतवणूक कशी करावी याबद्दल अतिशय सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. तर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.